नमस्कार मंडळी, मयुरीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज तुमच्यासोबत एकदम भन्नाट रेसिपी शेअर करणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये वाटत असेल हे चिकन मटन किंवा अजून दुसरं काहीतरी असेल, पण नाही, ही आहे व्हेज रेसिपी. कढईमध्ये तेल घालायचं, तेलामध्ये चिमूटभर हिंग घालायचा, त्यामध्ये तीन चार कढीपत्त्याची पानं घालायची, लसूण घालायचा ठेचलेला आणि ही फोडणी आपली रेडी आहे. त्याच्यामध्ये कांदा, लसूण आणि खोबरं याचं वाटण घालायचं आहे. तुम्हाला ह्याची रेसिपी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंक दिलेली आहे. कांदा, लसूण, खोबरं भाजून ह्याचं वाटण केलं जातं, तर तेच इथे वाटण वापरलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्या वाटणामध्ये गरम मसाला आणि धणेपूड मिक्स आहे, तर हेच वाटण मी इथे वापरले. त्यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद घातलं आणि मी चिकन मसाला याच्यामध्ये वापरलेला आहे. तुम्ही क्वांटिटी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकता. गॅसचा फ्लेम स्लो करायचा, कारण आपण सुके मसाले घातले तर ते जळू नयेत म्हणून गॅस फ्लेम स्लो करून थोडेसे परतून झाल्यावर ह्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं, म्हणजे आपला भाजीसाठी लागणारा मसाला इथे रेडी झाला आहे. तर यामध्ये अजून थोडं पाणी घालायचं आणि ह्याला उकळी येण्यासाठी ठेवून द्यायचं. तर बघा, ही अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. चवीनुसार मीठ आपण आधीच घातलेलं आहे, त्यामुळे पुन्हा घालायचं नाही. तर हे सगळं घातल्याच्या नंतर एक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि उकळी यायला ठेवून द्यायचं. उकळी येते तोपर्यंत एका भांड्यामध्ये दोन चमचे बेसन, त्यामध्ये चाट मसाला, लाल तिखट, हळद, मीठ, गरम मसाला हे सगळं घालून मिक्स करायचं आणि एकदम ना मस्त बॅटर तयार करून घ्यायचं. म्हणजे तुम्हाला इथे मी दाखवते त्याची कन्सिस्टन्सी कशी असली पाहिजे. व्यवस्थित गुठळ्या ज्या आहेत त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आणि अशी कन्सिस्टन्सी तयार करायची. आता बॅटर रेडी आहे, उकळीसुद्धा आली आहे. मग ह्या उकळी आलेल्या मिश्रणामध्ये आपण जे तयार केलेलं बॅटर आहे ते थोडं थोडं सोडून घ्यायचं. म्हणजे भजीला आपण कसं सोडतो त्यापेक्षा कमीच हे सोडायचं. गरम गरम उकळी आलेल्या ह्या ग्रेव्हीमध्ये ना हे मस्त फुलतं आणि हे आता आपण ज्या क्वांटिटीमध्ये घातले त्याच्यापेक्षा डबल ह्याची साईज होते. तर थोडं थोडंच आपल्याला मिश्रण घालायचं आहे, खूप जास्त घालायचं नाही. मिश्रण घालून झाल्याच्या नंतर हे अजिबात हलवायचं नाही, तसंच ठेवायचं. एखाद मिनिटभर आपल्याला चमचा घालायचा नाही. एक मिनिटानंतर इथे चमचा घालायचा. बघा, दिसायला तर हे चिकन मटण सारखंच दिसतं, पण ही आहे व्हेज रेसिपी, एकदम पटकन तयार होते. तुम्हाला सुद्धा जर भाजी काय बनवायची सुचत नसेल तर तुम्ही हे रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लगेच जा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. या भाजीचं नाव आहे डुबुक वड्यांची भाजी. तर भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ही भाजी कशी झाली आहे ते. रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि निरोगी खा, निरोगी राहा.